नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. काल देशभरात लोकसभेच्या 18व्या सत्राच्या निवडणुकींची मतमोजणी पार पडली. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील ही मतमोजणी सकाळी 8ला सुरू झालेली, संध्याकाळी जवळपास 8च्या दरम्यान विजयी उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्याकडे निवडणूक जिंकल्याचं प्रमाणपत्र या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सुपूर्द केलं. या निवडणुकीत काय होणार याची अनेकांनाही होती, मात्र बहुसंख्य मतदार आणि या लोकसभा मतदारसंघातील जनतेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकनिष्ठ असे ओमप्रकाश राजेनिंबाळकर हेच विजयी होणार याची खात्री होती आणि झालंही तसंच. निवडणूक प्रचारात विरोधकांनी त्यांच्यावर त्यांच्या फोन उचलणे आणि फोनवरून लोकांची कामं मार्गी लावणे यावर अनेकदा टीका केली. त्या टीकेला ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि या मतदारसंघातील मतदार जनतेनं पण चोख असं उत्तर दिलं. यावेळी 12,72,000च्या वर या मतदारसंघात मतदान झालं होतं आणि त्या झालेल्या एकूण मतदानापैकी जवळपास 7,48,752 मतदारांनी ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या मशालीवर मतदान केलं. मी काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना झालेल्या मतदानातील 50 ते 52%, 50 ते 55% मतदान आपल्या मताचा कौल देतील असं म्हटलं होतं आणि ते जवळपास खरंही ठरलं आहे. कारण एकूण झालेल्या मतदानातील 52.82% मतदारांनी आपल्या मताचा कौल ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या बाजूने दिला.
ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विरोधात निवडणूक लढविणाऱ्या महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो अर्चना पाटील यांना 4,18,906 मतदान झालं आणि त्यांनीही मी म्हणल्याप्रमाणेच 30-35% दरम्यान, म्हणजे जवळपास 32.91 म्हणजे 33% मतदान घेतलं आहे. अंदाज आपला चुकला फक्त वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर होते यांच्याबाबत, त्यांना 4-5% मतं मिळाली नाही, तर त्यांना अवघी म्हणजे 4 ते 6%च्या दरम्यान मतं पडतील असा आपला अंदाज होता. त्यांना फक्त 3.62% मतं मिळाली आणि ते 33,402 मते त्यांनी घेतली. या मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर हे 3,29,846 एवढ्या प्रचंड अशा मताधिक्याने विजयी झाले. त्यांचा महाराष्ट्रातून जे 48 खासदार निवडून आले आहेत त्या सर्वात यांचं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं मताधिक्य जास्त आहे. या निवडणुकीत महायुतीचे 4 विधानसभेचे, 5 विधानसभेचे आणि 2 विधान परिषदेचे असे 7 आमदार महायुतीच्या प्रचाराची धुरा सांभाळत होते. तरीही कैलासवासी पवनराजेचा हा वाघ या सर्वांना भारी ठरला आणि सर्वाधिक मताधिक्य घेऊन या मतदारसंघातून सलग दुसऱ्या वेळी विजयी झाले. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की सुरुवातीला पोस्टल मतदानाची मतमोजणी झाली, त्यावेळेसपासून जे मताधिक्य ओमराजे निंबाळकर यांनी घ्यायला सुरुवात केली ते अगदी EVM मशीनच्या शेवटच्या फेरीतील मतमोजणीपर्यंत कायम ठेवली होती. या लोकसभा मतदारसंघात असलेल्या 6ही विधानसभा मतदारसंघात त्यांनी विरोधी उमेदवारापेक्षा जास्त विरोधी उमेदवारावर मताधिक्य घेतलं. सर्वाधिक मताधिक्य देणारा विधानसभा मतदारसंघ हा परांडा भूम विधानसभा मतदारसंघ. तर गेल्या वेळी अवघं 900 ते 1000 906 मताची आघाडी देणाऱ्या बार्शी विधानसभा मतदारसंघानं त्यांना यावेळी अर्ध्या लाखाहून जास्त मतांची आघाडी दिली आणि या सर्वाचा परिपाक म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर हे <clears throat> 29,846 मतांनी विजयी झाले. ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी सर्व मतदारांचे त्यांच्यासाठी प्रचारात हिरिरीनं उतरलेल्या महाविकास आघाडीच्या सर्व सहकारी पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि आपल्या पाठीशी असणारे शिवसैनिक आणि अतोनात प्रेम करणारे या लोकसभा मतदारसंघातील जनता यांचे आभार मानले आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.